मुंबई आझाद मैदान या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनकर्ते आलेले आहेत. अ, पहिल्या दिवशीचे आहे ते आंदोलन करण्याच्या जेवणाची व्यवस्था व्यवस्थित झाली नाही आहे आणि काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अ, ब- भाकरी जे आहेत गावाकडून काही येत आहेत, मुंबईकरांच्या वतीनं देखील सोय जी आहे ते करण्यात येते. आजच्या तिसऱ्या दिवशी नेमकं हे कुठून अ, प- जेवणाची व्यवस्था आलेली आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, हे साहित्य नेमकं कुठून आलेलं आहे?
हा सर, आम्ही कल्याण.
कुठून आलेलं आहे?
हा,
किती पॅकेट आणले?
आम्ही आणलेले दहा हजार, पाच हजार.
पाच हजार.
हो,
काय पॅकेटमध्ये काय आहे?
व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी.
हो,
अच्छा, एकदम गरम आहे.
एकदम गरम आहे, टेस्ट करून बघा.
धन्यवाद. या ठिकाणी दादा, अ, तुमचं जे काही पहिल्या दिवशी आलात, पहिल्या दिवशी सोय कशी झाली?
सगळे दुकान वगैरे बंद होते पहिल्या दिवशी आणि आमचे पहिल्या दिवशी हाल भरपूर झाले. हां, आज दुसऱ्या दिवशी सोय केली चांगली, दुसऱ्या दिवसापासून चांगली सोय.
आता नंतर झोपण्याची वगैरे व्यवस्था कशी दादा?
झोपण्याचं काय, स्टेशनला झोपतो. हां, स्टेशनला जाऊन थांबतो दिवसभर. इथं दादापाशी थांबतो, रात्रभर तिथं थांबतो.
रात्रभर पांघरायला वगैरे सगळं आहे?
आणलेलं आहे आम्ही भरपूर. हां.
बाकी तुमच्या सोबत काही आणलेली जी काही शिदोरी आहे ती काही शिजवून खाण्याची वगैरे वेळ येते का आता सध्या? सोबत आणलेली
नाही, आज सोबत आणलेली होती थोडीफार, पण दोन दिवस फार हाल झाले आमचे. पण कालपासून आमच्याकडं मीडियानं सगळीकडं दखल घेतल्यामुळं कालपासून पाच वाजल्यापासून आम्हाला भरपूर पदशीर चालू झालं आहे. आज तर काय भरपूर आहे, हातानं घ्यायचं आणि हातानं घ्यायचं. काल काल फेकायले लोक एका एका वड्यासाठी वरी वरून टाकायले घ्यायले, एवढा गर्दा होता. पण कालपासून आता आज चांगली सोय चालू मोठ्या प्रमाणात झालं आहे. चौकट टोल लागलेत. सगळा मराठी समाज, अख्खा समाज, सगळे समाज पाठिंबा देऊन सगळ्या समाजाच्या स्टॉल लागलेत. आता
जोपर्यंत निर्णय मार्गी लागत नाही तोपर्यंत
तोपर्यंत आम्ही जाणार नाहीत. खाया भेटू नाही भेटू तरी बी जाणार नाहीत. तरी आमची काळजी आता चौकून घेणारे माणसे सगळे समाजाचे एक झालेले आहेत. आम्हाला जेवायला खवायला आम्ही घराकडे जाणार नाहीत म्हणजे नाहीत, आरक्षण घेऊनच जाणार.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आंदोलकर्त्यांच्या या ठिकाणी येत असलेल्या मागण्या, अ, एकीकडे पाहिलं गेलं तर जरांगे पाटील ओबीसी मधून आरक्षण मागतायत, तर दुसरीकडे एकनाथजी शिंदे जे म्हणतायत हे असं शक्य नाही. कसं पाहताय त्याच्याकडे?
मी नांदेड जिल्हा हदगाव तालुका वाकोडा वाकोडा गावातून मनोजदादा जरांगे साहेबांच्या आंदोलन आंदोलनात सामील होण्यासाठी आलेलो आहो. सांगायचं म्हणजे यांच्या अमर उपोषणाचे ब बसण्याचे का म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही आमच्या गावाकडून ज- जवळपास पंचवीस जण आलेलो आहोत. तर आमच्या पंचवीस जणाला तिकडे असताना आम्हाला कोणती सोय नाही.
सांगायचं म्हणजे फडणवीस साहेबाला वाटायला पाहिजे की बुवा गावखेड्यातले लोक आलेले आहेत, त्यांना काहीतरी सोय सोयीसुविधा द्यायला पाहिजे त्यांनी. एवढे मोठे महान मंत्री असूनसुद्धा आमच्या गावखेड्यातल्या लोकांचं उगं काहीतरी सोंग काढल्यासारखं करायला तर
आणखीन दुसरी एक गोष्ट असं की फडणवीसांचं असं देखील वक्तव्य आहे की महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये आम्ही आरक्षण देऊ शकलो, मात्र जे काय महाविकास आघाडीचं सरकार आहे त्यांनी त्या विषयाकडे म्हणजे मराठा आरक्षणाच्या विषयाकडे डोकावून देखील पाहिलं नाही.
त्यांना क ते कसं झाला मुद्दा, आता मराठ्यांना तर पहिलेच ओबीसी दहा टक्के दिलेला आहे, त्यांना कसं आयतं खायची सवय झाली. खरं सांगायचं म्हणजे जे हक्काचं असून स्वतःची जमीन असून स्वतःला खायला भेटणं झाली. सांगायचं म्हणजे पहिलंच आमचं आहे. आता एकोणऐंशी वर्ष झाले स्वातंत्र्य भेटून, जे मराठ्याचे एकोणऐंशी वर्षातलं मागील सुद्धा द्यावं अशी मी विनंती करतो फडणवीस साहेबांना.
ओके, धन्यवाद. खरं तर प्रत्येक नेत्यांचे आलेले वक्तव्य आणि या वक्तव्यावरून या मराठा बांधवांनी दिलेल्या मात्र प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र पहिल्या दिवशी जी जेवणाची अडचण या ठिकाणी आंदोलनकर्त्यांची निर्माण झाली, आता हे नियोजन जे आहे ते व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी जेवणाचं पाहायला मिळतंय.
नाही सर, आम
मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स जेवणासंदर्भात काही अडचण आहे का?
आहे आहे सर, जेवणाच्या संदर्भात
जेवण काय नाही, गावाकून गाड्या यायला लागल्यात भरून टेम्पोच्या. त्या एकनाथाला, फडणीसाला आणि अजित पवारला सांगा, भाकरी गावाकून आल्या, तुला कमी पडत असलं तर तुझ्या घरी आणून देतो म्हणाव.
आमच्या हा आम आमच्या गावखेड्यातून पूर्ण भाकऱ्या आलेल्या आहेत.
गावखेड्यातून
गावा गावा दादा इकडे थोडं इकडे थोडं इकडे थोडं इकडे गावाक गावाकडून ज्या भाकरी येत आहेत त्या सगळ्या व्यवस्थित वगैरे आहेत.
आमच्या मोबाईलला काय आमच्या मो
व्यवस्थित भाकरी येतात, घरच्या आमच्या आया बहिणी भाकरी करून द्यायला लागल्यात.
पोहोचल्या पोहोचल्या व्हिडिओ बरेच दिसतायत सोशल मीडियावरती, पोहोचल्या तुमच्यापर्यंत त्या.
आणि त्या एकनाथ शिंदेला सांगा, छत्रपतीची शपथ घेतली होतीस म्हणाव, त्याचं काय झालंय जरा नीट वाग म्हणाव, मराठ्याची अवलाद आहे म्हणाव, तुझी बी ना आमची बी.
सर सर मी
अवकात नाही सरकारची खाऊ घालायची आणि हागायला पाणी आहे का इथं? पाणी संडासला पाणी आहे का म्हणा सरकारला?
सर्व सर्व मराठा सर्व मराठा बांधवाला मी सांगतो की जर आपल्या जे आपले लोक गरीब गरीब लोकांनी जे आपल्याला आणलेलं आहे त्यांचं खायचं, ह्या नेत्यांनी जे आणलेलं आहे ह्या कडूचं हरामखोराचं खायचं नाही. कारण नेत्याचे जर गाडी कोणी वाटत असली तर हरामखोरानं पहिल्यांदा आपल्याला दिलेलं नाही. आता आपल्याच त्यांना खायचं टाय आपण घालू खाऊ खाऊ त्याला त्यांचं खायचं नाही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मराठा बांधवांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. मात्र प्रत्येक वक्तव्यावर जे आहे ते हे बांधव नेत्यांच्या बोलत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, मुंबई.